नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज एक विरह कविता घेऊन आलो आहे, मीच लिहिलेली तुझ्या आठवणीत. छोटीशी कविता आहे, 6-7 ओळींची कविता आहे. तर मग सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कविता तुझ्या आठवणीत. खपली उडाली की रक्त भळाभळा वाहत, खपली उडाली की रक्त भळाभळा वाहत, आणि तुझ्या आठवणीत मन अबोला धरून बसतं, आणि तुझ्या आठवणीत मन अबोला धरून बसतं. वेड्या मनाला कुठं कळतं खरं प्रेम कुठलं आणि तुझं प्रेम कुठलं. वेड्या मनाला कुठं कळतं खरं प्रेम कुठलं आणि तुझं प्रेम कुठलं. बघ आजही खुळं तुझी वाट पाहत बसतं, बघ आजही खुळं तुझी वाट पाहत बसतं. तू आज नाही आलीस तर उद्या येशील, तू आज नाही आलीस तर उद्या येशील, ह्याच आशेने रात्र रात्र जागतं. वेड्या मनाला कुठं कळतं खरं प्रेम कुठलं आणि तुझं प्रेम कुठलं. कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्की कवितेला, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये. कवितेचा अभिप्राय कमेंट देऊन करून कळवा. आणि चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.